तम कोई देखी यादी लो, तो वो विकास देखी आपण देखी तांडा लगान घेऊन जाता है, तांडा पर देखी आपण देखी विकास करने देता है। कारण फक्त आपण योजना की कार्यक्रम करे ती विषय आपण समजावं छे, तो प्रत्यक्ष निधी आपण देखी तांडे लगान लावून लागावं छे, म्हणून सारू देखी आपण देखी याचा देखी प्रयत्न करायचा। जो एक विषय जर म्हणजे नारायण जाधव साहेब करताना केले की म्हणजे की आपले जो रोजगार मेळावा विषय करते हिंडरेच, रोजगार मेळावा अनेक ठिकाणी घेते हिंडरेच, तो विनंती की की आपण देखी बंजारा समाज युवा सारू देखी रोजगार मेळावा घेऊन जाय। तो काय तम बंजारा समाज सारू रोजगार मेळावा देखी नियोजन करो। हमारा पूर्ण राष्ट्रीय बंजारा परिषद, हमारा सेवा फाउंडेशन आणि हमारा प्रत्येक गोरमाटी आणि प्रत्येक नायक कारभारी आणि जो काही शिक्षण लेरे लोक युवा तमार सोबत छ, तो जतरा शक्य जल्दी होत वतरा देखी रोजगार मेळावा नियोजन करो आणि आपण ये माध्यमात देखी जास्तीत जास्त समाजेर लोक आपण कल्याण करा। वो रोजगार मेळावा देखी जो सरकारी जो नेतृत्व छ, जो आपण सर्व देवा छ, म्हणून सुद्धा आपण देखी विनंती करा। आज आपण देखी कार्यक्षम नेतृत्व जो महाराष्ट्र सरकार, वो आपण देखी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब देखी धरती पर बेटे छा, वो जागे पर बेटे छा, वो जिल्हा बेटे छा, वो मतदारसंघ बेटे छा, तो वक्ती आती देखी आपण वो विनंती करा आणि आपण देखी अंग जाया। कारण भाई, आपण देखी एक वात लेन जावं लागेल, एक वात आपण लेन जावं लागेल की जो कोई पक्ष बंजारारो सन्मान करिय, जो कोई पक्ष बंजारारो सन्मान करिय, वो सोबत बंजारा समाज सरकारेम रिय। ये वात देखी आपण देखी लेतानी जाणू लागावं। कारण आपण आवडी मोठी संख्या छ, आपण आवडा मोठे प्रमाणे छा, लाखो करोडो लोक आपण छा, अतरा मतदान आपण छा, तो आपण देखी मतदान देखी फायदो करते। आज एक मारा ते शे मार राष्ट्रीय बंजारा परिषद सेवा फाउंडेशन नावे कारभारी समृद्धी योजना शे सभासदेमध्ये देखी विनंती केली की आयेवाळे काळेमध्ये देखी आपण जास्तीत जास्त तांडेमध्ये देखी मतदानेर देखी नोंद करणा। कारण जे लगन देखी आपण वो मतदान यादीमाई नाम रेवाळो छे, वो बूथेवर नाम रेवाळो छे, जे लगन देखी आपण कुणसी राजकीय पक्ष देखी वो सिरियसनेस देखी दिखावाळो छे। जे देखी तम आयेवाळे काळेमाई देखी जास्तीत जास्त प्रमाणे देखी मतदान यादीमाई देखी आपण नाम कोण जाया, वरो देखी आपण देखी विचार करा। आपणो परमपूज्य रामराव बापू एक इच्छा व्यक्त कीदो तो की एक दाड़ तो देखी मोदी साहेबेन देखी पोहरादेवी सेवा भायान धोकेन लाई। वो सारू देखी स्वतः रामराव बापू देखी दी वेळा दिल्ली गेलो आणि वोज वातेर म्हणून वो इच्छा ती देखी सवारे 5 तारखेन देखी नरेंद्र मोदी साहेब सेवा भायार पूजा करे सारू देखी पोहरादेवी आले। तो कवडी मोठ वात छ, समाज सारू कवडी मोठ वात छ। तो यो मोदी साहेब आपण देखी स्वागत सत्कार करे सारू आपण देखी शेवट जायचं। लाखो वत देखी आपण बंजारा समाजेर लोक आपण छ। वनूर देखी सेवा करे सारू देखी आपण वत जायचं। तो आखिर जतरा भी लोक छो, मुंबईमा रेवाळ विशेष करतानी लोक छो, म्हणून शे देखी मारे देखी विनंती छ की आपण वत आवाळ लाखो बंजारा समाजेर नायक, गावसान, कारभारी, आपण भेन भाई देखी वत सेवा करे सारू जामा। वत देखी आपण एक सेवा करे सारू एक कार्यकर्ता करतानी जामा। कारण आपण देखी बंजारा समाजेर लोकूर सेवा करेवाळे देखी लोक चाय। जो बंजारा समाजेर देखी सेवा करेवाळे हात तयार हे, वनूर सेवा नक्की हम कर दिया। वतरा म तमेन माध्यमाती बोलू छू। म्हणजे एक वात देखी मन आता लक्ष नाही की आता देखी कर्नाटक, तेलंगणा माहिती मोठे प्रमाणे माही लोक, तो मोठे प्रमाणे आता लोक छ, तो मग वो लोकूर व्यवस्था हे सारू, तो आता देखी शेती मोठो विषय जो छ, तो आता देखी दी एक्सप्रेस चालत, एक हुसेन सागर चालत आणि हैदराबाद एक्सप्रेस चालत। तो वो एक्सप्रेस, वो ट्रेन देखी आपण ठाणा माई देखी स्टॉप छे। तो आपण देखी उधर ठाणा माई स्टॉप हेगो, तो आता कर्नाटका, तेलंगाना वो भागे माई जावा लोकूरो देखी सोय है। तो वो नक्की भाईयो, सरकारे म ये वातेरो निवेदन दियो, म रेल्वे मंत्रीती बोलियो, आणि आपण देखी आता आपण जो मुख्यमंत्री छ वनून सुद्धा देखी आपण बोलता देखी आपण वनून देखी काही आता सोय हेता, तो वो देखी आपण सोय करून देला आणि आता देखी गाडी व्यवस्था करला। आज तम देखी आतशी आये तो ये योजना देखी तम देखी जास्त जास्त तांडे देखी विषय उतारो। आता तो आता आचो कार्य चालू, सेवा फाउंडेशन माध्यमातून काम चालू। तो देखी आपण जे सेवा फाउंडेशन माध्यमातून आता तांडे देखी आपण विकास करला, अनेक योजनारो विकास करला। आयेवाळे काळे देखी मोदी साहेब 3 महिना देखी डिक्लेअर करो की बंजारा बोर्ड म स्थापन करेगा, तो बंजारा बोर्ड की घोषणा होणार हेवाळ। आपण देखी बहिणी सारू, आपण याडी सारू देखी अनेक योजना वर डिक्लेअर हेवाळ, तो वो जतरी भी योजना डिक्लेअर होत, वरो आपण देखी फायदो लेता देखी आपण समाज वापर करतो। वतराज म बोलू छु, थांबू छु। जय सेवालाल।